आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील लोणी व धानोरा फाशी सर्कलचा मेळावा संपन्न झाला. त्यामध्ये कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून धामणगाव रेल्वे मतदारसंघाचे विधानसभा संघटक तथा लोकसभा निवडणूक प्रमुख रावसाहेबजी रोठे, तसेच प्रमुख उपस्थिती भाजपा ज्येष्ठ नेते सुरेशराव गायधनी, वसंतराव सावंत, माजी पंचायत समिती सदस्या तथा ग्रामपंचायत सरपंच शेलुगुंड कांताताई सावंत, महिला आघाडी जिल्हा अध्यक्षा अनिता तिखिले, खासदार रामदास तडस यांचे स्वीय सहाय्यक राजूभाऊ हजारे, भाजपा तालुका अध्यक्ष निकेत ठाकरे, भाजप युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष प्रफुल्ल मानके, सुरेखाताई अळसपुरे, सतीश शृंगारे, गणेश माटोडे, रुद्रेश शिंदे, अंकुश निमजेकर तसेच सर्व बूथ व शक्ती केंद्र प्रमुख तसेच सुपर वॉरियर यांच्या बैठकीमध्ये आगामी लोकसभा निवडणुकीत आपणास काय करायचे आहे हे समजावून सांगताना रावसाहेब रोठे यांनी सांगितले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांसाठी व तसेच कामगार व महिलांकरिता अंमलात आणलेल्या विविध योजनेचा पाढा वाचला व सर्व पदाधिकाऱ्यांना अमूल्य असे मार्गदर्शन केले. यावेळी धानोरा फशी व लोणी सर्कलचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येत उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उमेश चौकडे व प्रास्ताविक नितीन जाधव व आभार प्रदर्शन निकेत ठाकरे यांनी केले. AS news महाराष्ट्रकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.